नमस्कार मित्रांनो आज तीस ऑक्टोबर आजही राज्यातील या नऊ जिल्ह्यांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे तर या आठ जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे छोटी सेपरेट आहे मित्रांनो आज तीस ऑक्टोबर आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर राहणार आहे कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका तर मित्रांनो आज बंगालच्या उपसागरातील जो काही वादळ होतं जो काही कमीदाब होता हा कमीदाब सध्याच्या स्थितीला आपण स्कीन बघू शकता विदर्भामध्ये महाराष्ट्रातील विदर्भामध्ये नागपूर विभागामध्ये या कमीदाबाचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे तर या कमीदाबाच्या प्रभावामुळे मोठ्या प्रमाणात बंगालच्या उपसागरातील जे काही बाष्पयुक्त वाऱ्या आहे या कमीदाबाखाली खेचले जात आहे त्यामुळे राज्यात पावसाला पोषक वातावरण आहे आजही महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे हा कमी दाब जसजसा उत्तर पूर्वेकडे सरकत जाईल तसतसा पाऊसदेखील आपला भाग आहे तो बदलत जाईल दुपारनंतर देखील राज्यात काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे काही भागांमध्ये आता लगेच सकाळपासूनच पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे हा जो परिसर आहे मित्रांनो या परिसरामध्ये सकाळपासूनच पाऊस चालू आहे आणि दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत हा पाऊस आणखी थोडासा उत्तरेकडे सरकेल नागपूर विभागामध्ये नागपूर भंडारा गोंदिया या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये आहे तर हा जो कमी दाब जस जसा उत्तर पूर्व दिशेकडे सरकत जाणार आहे तस तसा पाऊसदेखील आपला भाग जो आहे तो बदलण्याची शक्यता आहे अमरावती भागामध्ये अमरावती अकोला बुलढाणा वाशिम यवतमाळ या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज होण्याची शक्यता आहे ज्या भागामध्ये केंद्रबिंदू आहे या परिसरामध्ये जोरदार ते पाऊस देखील बघायला मिळेल तर इतरत्र बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे याव्यतिरिक्त नाशिक अहिल्यानगर तसेच उत्तर महाराष्ट्र नंदुरबार धुळे जळगाव या भागांमध्ये देखील बहुतांश ठिकाणी सकाळपासूनच ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे या व्यतिरिक्त अरबी समुद्रामध्ये जो काही कमीदाब आहे या कमीदाबाच्या प्रभावामुळे उत्तर कोकणामध्ये आणि कोकणपट्ट्यामध्ये काही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे त्यामध्ये आपण स्किनो बघू शकता मुंबई कल्याण डोंबिवली पालघर या भागांमध्ये ठिकठिकाणी थीक मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे तसेच इगतपुरी त्र्यंबकेश्वर वगैरे या घाटमात्याच्या परिसरामध्ये आज हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे पुणे विभागामध्ये पुणे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर या भागामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण ढगाळ वातावरणासह तुरळक भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळू शकतो आज मराठवाड्यात काही भागांमध्ये जोर जास्त राहील त्यामध्ये एकदमकडेची जे काही पूर्व भागातील जिल्हे आहे जसं की हिंगोली परभणी हा जो परिसर आहे पाथरी सैलू जिंतूर तसेच इकडं जालना या भागांमध्ये पाऊस जोर राहील एकदम कडेच्या परिसरामध्ये नांदेड वगैरे या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे इतरत्र छत्रपती संभाजीनगर बीड या भागांमध्ये थोडंसं जोर कमी राहील काही काही ठिकाणी आज हलका पाऊस बघायला मिळेल तसेच लातूर धाराशिवमध्ये देखील पावसाचा जोर कमी राहील तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता उत्तर महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे त्यामध्ये नंदुरबार शिरपूर साक्री नवापूर इकडं जळगाव धुळ्याचा उत्तर परिसर या परिसरामध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही काही ठिकाणी किंवा भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे अमरावती भागात देखील दुपारनंतर सर्वच भागामध्ये पाऊस वाढेल ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस शक्यता आहे हलका मध्यम पाऊस सर्वदूर असे वातावरण दुपारनंतर या परिसरामध्ये बनताना बघायला मिळत आहे बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल एकंदरीत दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी पाऊस जोर वाढणे शक्यता आहे त्यामध्ये जळगाव धुळे वगैरे या भागांमध्ये जोर आहे तसेच एकंदरीत जो तसे काही दुपारनंतर वातावरण असणार रा आहे राज्याच्या उत्तरी परिसरामध्ये जोर आहे पावसाचा तो जास्त राहण्याची शक्यता आहे त्यामध्ये आपण स्किनो बघू शकता नागपूर विभाग नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर गडचिरोली या सर्वच भागामध्ये पाऊस आहे नाशिकच्या उत्तर परिसरामध्ये उत्तर महाराष्ट्र नंदुरबार धुळेजळगाव या भागामध्ये पाऊस आहे अमरावती भागामध्ये सर्व दूर पावसाची शक्यता आहे दुपारनंतर सर्वदूर पावसाचे वातावरण बघायला मिळेल बहुतांश भागामध्ये हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज नागपूर विभागावर देखील सर्वदूर असे पावसाचे वातावरण राहणार आहे याव्यतिरिक्त कोकण विभाग पुणे विभाग मराठवाड्यात दक्षिण भाग, भाग, भाग या परिसरामध्ये जोर आज कमी राहण्याची शक्यता आहे अहिल्यानगरमध्ये दे देखील पावसाचा जोर आज कमी राहण्याची शक्यता ही होती आजची महत्त्वाची अपडेट व्हिडिओ आवडल्यात लाईक करा नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद